वाशिम जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. मंगरुळपीर तालुक्यातल्या कंझरा आणि शेलूबाजार भागामध्ये ढगफुटी झाली आहे. या पावसामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. नाल्यांना पूर आल्यामुळे शेतात पाणी घुसले. पिकांसह मातीही वाहून गेली. त्यामुळे शेतकऱ्यांवर अस्मानी संकट कोसळले. वाशिमच्या पैनगंगेला मोठा पूर आलाय, त्यामुळे अनेक मार्गही बंद झाले. पैनगंगा नदीपात्रात काय नेमकी परिस्थिती आहे ते दृश्य आपल्याला दाखवतात आमचे प्रतिनिधी.
त्यात मागील 10 ते 12 दिवसांपासून पावसाने खंड दिल्याने मोठ्या पावसाची प्रतीक्षा होती. त्यानंतर आज सकाळपासून हवामान विभागाने येलो अलर्ट दिल्यानंतर अनेक ठिकाणी धोधो पाऊस बरसला आहे. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील बाळखेड येथील संपर्क तुटलेला आहे. पैनगंगा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने त्या गावचा संपर्क तुटला आहे. मोठ्या प्रमाणात नदीला पूर आल्याने शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतीचं पुन्हा एकदा प्रचंड नुकसान झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. वाशिम जिल्ह्यातून सगळ्यात मोठी वाहणारी नदी म्हणजे पैनगंगा आणि या नदीचं सध्या पाणी शेतात घुसले आपण बघू शकतो. बाळखेड परिसरातील हे दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणात सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, यामुळे प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रचंड पुन्हा एकदा शेतकऱ्यांवर 10 ते 12 दिवसानंतर जलसंकट कोसळल्याचं चित्र आपण बघतोय. Manoj Jaiswal, Saam TV news, Balkhed, Washim.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.